नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांचे आपल्या Karad Law Classes अगदी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या सगळ्यांच्या वतीने मला महाराष्ट्र शासनाला तसेच आपलं जे सन्माननीय बॉम्बे हायकोर्ट आहे यांना विनंती करायची आहे. मी तुम्हाला सगळ्यांना पण विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तरी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तुम्हाला जे काही महत्त्वाचे अपडेट आहेत ते तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. मित्रांनो, आज आपण दोन वर्षापासून आपण जे एम एफ सीच्या परीक्षेची आपण तयारी करत आहोत. आपण दोन वर्षापासून जे एम एफ सीच्या परीक्षेची आपण वाट बघत आहोत. तर आता सगळ्यांच्याच मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की जाहिरात कधी येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जे बाजूला स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय हे बिहार सरकारचं ज्युडिशियल सर्व्हिसेसचं एक म्हणजे ज्युडिशियल सर्व्हिस रूल अपडेट केलेलं नोटिफिकेशन आहे. गव्हर्नमेंट ऑफ बिहारचं ते नोटिफिकेशन आहे. याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, ठीक आहे, सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निळा निवाडा होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की इथून पुढे तीन वर्षाची प्रॅक्टिस कंपल्सरी असेल. तीन वर्षाची प्रॅक्टिस असल्याशिवाय तुम्ही जे एम एफ सीची किंवा कुठल्याही सिव्हिल ज्युनियर डिव्हिजनची परीक्षा तुम्ही देऊ शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णयामध्ये सांगितलेलं होतं त्या निर्णयाला धरून आता त्यांनी नवीन रूल्स बनवलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने हे सुद्धा सांगितलं होतं की प्रॅक्टिस तुमची प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशनपासून कॅल्क्युलेट केली जाईल. ठीक आहे, तुम्ही ए I B pass झाल्यापासून कॅल्क्युलेट केली जाईल का नाही. ठीक आहे, तुम्ही एखादी केस ज्यावेळेस तुम्ही चालवायला लागाल, तुमचं वकालतनामावर जेव्हा नाव येईल तेव्हापासून तुमची प्रॅक्टिस कॅल्क्युलेट केली जाईल का नाही, तर ज्या मोमेंटला तुम्ही सनद घेतली तिथून पुढे तुमची प्रॅक्टिस कॅल्क्युलेट होईल असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं. तर त्याच निर्णयाची निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी त्याच्यामध्ये बिहार सरकारने ते नोटिफिकेशनमध्ये त्यांच्या अपडेट केलेलं आहे आणि ज्युडिशियल सर्व्हिस रूल त्यांनी आता नवीन बनवलेले आहेत. ठीक आहे, आज माझी महाराष्ट्र शासनाला सुद्धा विनंती आहे आणि सन्माननीय बॉम्बे हायकोर्टाला सुद्धा, कारण याच्यामध्ये बॉम्बे हायकोर्टाचं सुद्धा कन्सल्टेशन आवश्यक असतं. आता ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल बनवताना तसं महाराष्ट्र शासनाला मी गोष्ट अशी सांगायची आहे की तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट कुठल्या कन्सल्टेशनला वेळ लागायचं काही कामच नाही आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुम्ही जर म्हणणार की आम्ही तीन वर्ष प्रॅक्टिस कंपल्सरी करणार आहोत, बॉम्बे हायकोर्ट म्हणणार गरज नाही आहे, असं काही म्हणायचा प्रश्नच नाही. ठीक आहे, जे ऑलरेडी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला तीन महिन्याचा वेळ दिलेला होता. ठीक आहे, तर तो वेळ संपलेला आहे, तेव्हा संपलेला आहे, ते तीन महिने संपून अजून त्याच्यामध्ये कितीतरी जास्त दिवस झाले. ठीक आहे, तर एवढे दिवस त्याच्यामध्ये संपून सुद्धा तुम्ही अजूनही त्याच्यामध्ये सर्व्हिस रूल बनवलेले नाही आहेत. तर मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगायचं, महाराष्ट्र शासनाला सांगायचं आहे की सन्माननीय सरकार, राज्यसेवेच्या कुठल्या तरी विद्यार्थ्यांची जाहिरात तुम्ही काढलेली नसेल, पोलीस भरतीची जाहिरात तुम्ही काढली नाही, एस टी आयची तुम्ही जाहिरात काढली नाही, पी एस आयची जाहिरात काढली नाही. ठीक आहे, लाखोच्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर येतात, ते आंदोलन करतात, जाहिरात कधी जाहिरात कधी, तुम्हाला प्रश्न विचारतात, मग त्यानंतर तुम्ही त्यांची संख्या बघून तुम्ही जाहिरात काढता.
तर सन्माननीय सरकार, आमची संख्या कमी आहे, जे एम एफ सीची फॉर्म भरणाऱ्यांची संख्या कमी आहे, याचा अर्थ असं नाही की आम्ही लोक एक्झिस्ट करत नाही. ठीक आहे, आम्ही सुद्धा एक्झिस्ट करतो. ठीक आहे, आमचे सुद्धा काही स्वप्न आहेत. ठीक आहे, हे सगळे जे विद्यार्थी आहेत लॉच्या फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतल्यापासून बरेच विद्यार्थी स्वप्न बघतायत की आम्हाला जज व्हायचे. आता ह्या सगळे जे काही स्वप्न बघणारे जे विद्यार्थी आहेत, एक ऑलरेडी त्यांच्या स्वप्नांवर एक घाव सुप्रीम कोर्टाचा बसलेला आहे की त्यांचं स्वप्न अजून ऑलरेडी तीन वर्ष लांबलेलं आहे आणि तुम्ही अजून दोन तीन वर्ष लांबू नका. दोन वर्षाचं तुम्ही ऑलरेडी लांबवलेलं आहे, तर अजून त्याला तुम्ही जास्त लांबू नका. ठीक आहे, ह्या स्वप्नामध्ये विद्यार्थ्यांचा संयम तुटत चाललेला आहे. तर महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की हे विद्यार्थी जरी संख्येने कमी असतील तरी सुद्धा यांची स्वप्न आहेत, तरी सुद्धा एक्झिस्ट करतात, यांच्या आईवडिलांची स्वप्न आहेत. ठीक आहे, हे सगळे विद्यार्थी फार तळमळीने अभ्यास करतात. आता मला विद्यार्थी फोन करून ज्या ज्या त्यांच्या अडचणी सांगतात, त्यांचं दुःख सांगतात, हे मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. ठीक आहे, त्यांचे रेकॉर्डिंग सुद्धा मी तुम्हाला ऐकू शकत नाही. एवढी वाईट परिस्थिती या विद्यार्थ्यांची आहे. एवढ्या वाईट परिस्थितीतनं हे सगळे विद्यार्थी अभ्यास करतायत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने एवढं असंवेदनशील पद्धतीने अजिबात वागू नये. जाहिरात दोन वर्ष झालं विद्यार्थी वाट बघतात, आता तरी सरकारने डोळे उघडावे आणि ह्या विद्यार्थ्यांच्या त्याच्यामध्ये मागणीला कुठेतरी दुजोरा द्यावा. एक नोटिफिकेशन तरी द्या, म्हणजे तुम्ही सर्व्हिस रूल कधी बनवणार आहेत, ठीक आहे, तुम्ही अजून किती डिले करणार आहात, नोटिफिकेशन कधी देणार आहात, याचं काहीतरी तुम्ही त्याच्यामध्ये अपडेट एम पी एस सीच्या साईटवर द्या. विद्यार्थ्यांना थोडंसं दिलासा देण्याचं काम करा, थोडंसं धीर देण्याचं काम करा, असं मी परत एकदा महाराष्ट्र शासनाला या विद्यार्थ्यांच्या वतीने सांगतो. विद्यार्थी मित्रांना सुद्धा सांगेल की तुम्ही खचून अजिबात जाऊ नका. ठीक आहे, आपण अजून चांगला पाठलाग महाराष्ट्र शासनाचा आपण करूया. ठीक आहे, बॉम्बे हायकोर्टाला सुद्धा आपण चीफ जस्टिसला सुद्धा आपण तशा प्रकारचे लेटरचं पत्रव्यवहार आपण करण्याचा आपण म्हणजे करत आहोत प्रयत्न, आपण तसा नेहमी त्यांच्यासोबत करण्याचा कॉन्टॅक्ट करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमचा खचून वगैरे जाऊ नका, तुमचा अभ्यास कंटिन्यू ठेवा. ठीक आहे, लगेच त्याच्यामध्ये आता मी जे एम एफ सीचा अभ्यास सोडून देतो असं काही करू नका. ठीक आहे, जो स्वप्न तुम्ही बघितलेलं आहे ते स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे. ठीक आहे, हे आपलं आयुष्य एकदाच आहे, हे आयुष्य परत परत तुम्हाला मिळणार नाही आहे. जे मिळालेलं आयुष्य त्या आयुष्यामध्ये आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करून घ्यायचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करून घेण्यासाठी तुम्ही जीव तोडून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने जसा अभ्यास तुम्ही अगोदरपासून करत होता तसाच अभ्यास करा. फक्त नोटिफिकेशन डिले होत आहे, पुढे जात आहे म्हणून तुम्ही खचून जाऊ नका. ठीक आहे, शेवटी शासनाने ज्या सँक्शन केलेल्या जागा आहेत त्यासाठी ते जाहिरात घेणारच आहेत. ठीक आहे, थोडंसं आजचं त्याच्यामध्ये उद्या होणार आहे. आणि शासनाला सुद्धा परत एकदा विनंती आहे की तुम्ही असं विद्यार्थ्यांसोबत असंवेदनशील पद्धतीने वागू नका. लवकरात लवकर तुम्ही जाहिरात देण्याचं काम करा. ठीक आहे, जे काही कन्सल्टेशन बॉम्बे हायकोर्टासोबत आहे ते करून घ्या. कुठल्याही प्रकारचा विरोध तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट करायचा काही प्रश्नच नाही आहे, कारण आदेश सर्वोच्च न्यायालयाचा बॉसचा आदेश आहे. ठीक आहे, बॉसचा आदेश असल्यामुळे इकडून खालून तुम्हाला कुणी अडचण निर्माण करणारच नाही. लवकरात लवकर काय ते नियम बनवून घ्या आणि लवकरात लवकर जाहिरात तुम्ही त्याच्यामध्ये रिलीज करा. <coughs> ठीक आहे, आणि विद्यार्थी मित्रांना पण विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.